करण फायटर कोकरेवाडी, नवतरुण कुंभारवाडी आणि माईनवाडी बी मध्ये बी मध्ये ए आहे.
आता कसे कसे सामने लागणार त्याचे लॉट्स पडलेले आहेत, ते सांगितले आहेत समजावून. त्यामुळे आता कोणताही वादविवाद न होण्याचे चान्सेस कमी आहेत, कारण सगळी आपलीच मुलं आहेत, तीन वाड्या आपल्याच आहेत. उत्कृष्ट पद्धतीने सामना होणार, खेळ होणार ह्याची गॅरंटी आहे.
तो टीम बाहेर जाणार. ज्यांची विकेट जास्त पडतील तो तो टीम बाहेर जाईल.
मित्रांनो, हे आपलं ग्राउंड आहे. या ग्राउंडमध्ये खूप काही आहे. हे फक्त क्रिकेटपटूंनाच माहिती आहे काय काय आहे, किती मज्जा असते या ग्राउंडमध्ये खेळताना. ज्यांना अनुभवायला मिळतं त्यांनाच मिळतं, पण खरोखरच क्रिकेटमध्ये मज्जा आहे हे आपल्याला क्रिकेट या गेमाने दाखवून दिलेलं आहे. तर मित्रांनो, आपल्या दोस्ती या लीगचं आता मैदान उद्घाटन चालू करून घेतलेलं आहे. मित्रांनो, आता सामन्याला सुरुवात होते. हरेश कोकरे फायटर्स विरुद्ध मितांश कुंभारवाडी ए हा दोन संघांचा सामना आहे, चालू होतोय, बघूया.
वाईट ना, वाईट ना, वाईट ना, हे लिहून घे, एक वाईट.
ए बाळा, तू काय बघणार आहे? नो नको रे, जाऊ दे, मारून दे, मारून दे. विकेट घे, विकेट. बॅट घे, गाड बघ.
राजा काय अशी टाकली मी का ओपन करतो तू बॅट कशी मारतो?
टाकली अशी. अरे अशीच टाकेल तो.
ए सुजीत,
नो घे नो. नो बॉल, नो
व्हिडिओ.
मारून दे रे.
वाडीची पब्लिक आहे पूर्ण. कुंभारवाडी, माईनवाडी, कोकरेवाडी आणि धनगरवाडी या तीन चार वाड्या आहेत आपल्या. चार वाड्यांचा पब्लिक आहे एवढं.
घे.
संकेत कोकरे यांच्याकडून
शाबास शाबास शाबास. दोन तुले शाबास.
अशा प्रकारे पहिली इनिंग संपलेली आहे. कोकरे ब्रदर्स या संघाने बॅटिंग करून घेतलेली आहे. दोन बाद पंचवीस धावा झालेल्या आहेत. आता कुंभारवाडी संघाला सव्वीस धावांचं आव्हान आहे.
जे पी कोकरे आपलं क्षेत्ररक्षण लावून घ्यायचंय, वेळ न वाढवता.
आपलं क्षेत्ररक्षण लावून द्यायचं आहे, वेळ न वाचवण्याचा.
सुधाकर साळवे यांच्याकडून कडले चेंडू, परंतु काहीच धाव होताना दिसत नाही आपल्याला या ठिकाणी. संकेत कोकरे यांच्याकडून चांगलीच गोलंदाजी पाहायला मिळते आपल्याला. त्यांचे कोच जे पी कोकरे त्यांच्याकडून बाजूला उभे राहून मार्गदर्शन करतात. एकनाथ कोकरे यांच्याकडून एखाद्याचं क्षेत्ररक्षण.
यानंतर माईनवाडी आणि करण फायटर.
यानंतर होणारा सामना माईनवाडी विरुद्ध करण फायटर्स. दोन्ही संघांना खेळण्याच्या दृष्टिकोनातून पहिला पुकार असेल.
काय कितपर्यंत आले?
चेंडू एकनाथ कोकरे यांच्या खात्यात खरोखर उत्कृष्ट क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल एकनाथ कोकरे यांच्याकडून पाहायला मिळतं आपल्याला.
आरामात गेला गोबारा होतायच रन.
क्षेत्ररक्षकडून या ठिकाणी गोल करतात ते एकनाथ कोकरे. स्वप्नील खांडेकर या ठिकाणी बाहेर जाताना दिसतात. त्यांची जागा घेण्यासाठी सज्ज होत आहेत ते मंदार मंगेश यांचे सुपुत्र मंदार गिरकर. पाहूया काय करतात ते उतरते या संघासाठी. एक
हे किती स्कोर?
एक ओव्हर चार धावा. त्याने अष्टपैलू खेळाडू म्हणून मंदार गिरकर. खरोखर उत्कृष्ट असा कडवला चेंडू, चेंडू मात्र तेवढा सुंदर, तेवढं सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळेल. दोन्ही कॅप्टनना विनंती असेल की त्यांनी माईकशी संपर्क साधायचा आहे. एकनाथ कोकरे उत्कृष्ट युटिलिटी किपर म्हणून नाव केले. पुढचा चेंडू चेंडूसाठी सज्ज. उत्कृष्ट.
आपले गणेश जोरे तळवडे गावातून. तर गणेश जोरे साहेब, तुम्हाला काय वाटतं, आपली मित्र परिवार दोस्ती लीग पर्व पहिले आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
दोन्ही संघांच्या मैदानामध्ये पाठवून द्यायचे वीस वर लावून घ्यायचं. चेंडूचा
कार्यक्रम समाप्त होत आहे, त्याबद्दल तुम्ही बोला दोन शब्द.
आज मैत्री परिवार प्रीमियर लीग हा कार्यक्रम या ठिकाणी एक जोशामध्ये आणि एक आनंद आणि उत्साहाच्या स्वरूपामध्ये पार पडत आहेत.
सागर कोकरे फर्स्ट टाइम चेंडू.
प्रथमतः आयोजक कमिटीचं आणि संपूर्ण सहकारी कमिटीचं मी मनस्य आभार मानतो आणि एक छोटासा एक उत्साहाचा कार्यक्रम या सणासुदीच्या दिवसामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे आणि एकीकरणाचं आणि एकत्रीकरणाचं एक प्रतीक या आयोजक कमिटीच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी दिसत आहे आणि संपूर्ण रसिक प्रेक्षकांमध्ये व खेळाडूमध्ये एक उत्साहाचं वातावरण या ठिकाणी आपल्याला खरोखर अभिमानाची गोष्ट वाटते की एक तरुण वर्ग एकत्र स्वरूपामध्ये एक असा मनोरंजनाचा क्रिकेट क्षेत्रातील एक कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजन केला, त्याबद्दल संपूर्ण एक उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आहे.
राजेश कडे आपल्याला welcome आहे. त्या ठिकाणी welcome आहे. मैदानाच्या बाहेर थोडं बरं होईल. मॅच पटापट जायचं श्री पंचांना विनंती असेल, टॉसाच्या आधी आपण सो
तरी सुद्धा आपण सर्वांनी अशा कार्यक्रमाला खरोखर एक प्रोत्साहित करावं आणि एक तरुण वर्गाला एकत्रित करण्याचं एक मनोबल वाढवण्याचं एक स्वरूप आपण या कार्यक्रमातून संपन्न करावं असं एक माझ्या मनातून एक खरोखर एक चांगली इच्छा आहे आणि हे असंच कायम अशा
या ठिकाणी लगेच आता खेडेकर यांचं आगमन झालेले आहे. मित्र परिवार लीगचं आगमन त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
दिवसातून सिद्ध व्हावं किंवा प्रत्यक्षात कृतीमध्ये यावं असं एक मनोबल माझं या ठिकाणी मत मी व्यक्त करतो. धन्यवाद. अविनाश कोकरे.
खूप खूप अभिनंदन. आपल्या दोस्ती लीगचा शेवटचा सामना म्हणजे फायनलचा सामना आहे, कोकरेवाडी विरुद्ध मितांश इलेव्हन. प्रमाणे आपण मॅचचे व्हिडिओ बघूया. तर मित्रांनो, या लीगचा कोण विजेता आहे तो लवकरच समजेल, बघूया.
सुंदर असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळते बाबू यांच्याकडून.
ए बाहेरून खेळ, बाहेरून जाऊ, प्रेशर घेऊ नको, बिंदास मारतो.
सुंदर असं चेंडू चेंडू मात्र क्षेत्ररक्षकांच्या हातात. काय काय
राजा खालून मार.
वाईट येतात पंच. पुन्हा एकदा तोच प्रयत्न प्रयत्न करतात चार धावांसाठी सीमारेषा बाहेर जातो चेंडू. राजेंद्र पुन्हा एकदा सज्ज होत होते. पुन्हा एकदा सुंदर चेंडू, तेवढंच प्रेक्षण सुंदर पाहायला मिळालं. राजेंद्र पुन्हा एकदा सज्ज होत होते. पुन्हा एकदा सुंदर चेंडू, तेवढंच प्रेक्षण सुंदर पाहायला मिळालं. कमामध्ये नावाजले साहिल कोपरे. पाहूया बॉक्स क्रिकेटमध्ये आपलं नाव करतात का? वा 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 वा. या ठिकाणी बंद मात्र वरती, बॅट मात्र खाली, चेंडू पाठी असे दृश्य पाहायला मिळाले. हातामध्ये बॅट, डोळीमध्ये हेल्मेट. पुन्हा एकदा प्रयत्न, एक धाव मात्र, एक धाव घेण्यामध्ये यशस्वी ठरले ते साहिल. मस्त कडाला चेंडू, चेंडू मात्र हातात. या ठिकाणी पाहूया काही करतात का? या ठिकाणी मात्र टांगती घेतले. नॉन स्ट्राईकला आहे ते संजू. या ठिकाणी संजू साळवे सज्ज होते तर संकेत कोकरे यांना. पाहूया काहीसे करतात का? सुंदर असं कटवला चेंडू, एक धाव चोरण्याचा प्रयत्न, धाव मात्र. बाबू सांभाळ, बाबू सांभाळ. संकेत कोकरे पुन्हा एकदा गोलंदाजीसाठी सज्ज होत आहेत. पाहूया काहीसे होते का त्यांच्या गोलंदाजीमध्ये. पुन्हा एकदा सुधाकर साळवे यांच्या बॅटमधून या ठिकाणी अमोल कोकरे डाय मारले. करतात का? पहिला चेंडू सुंदर असा कटला चेंडू, पाठून एकनाथ कोकरे दबाव टाकतायत जेपी यांच्यावरती. पुन्हा एकदा तो प्रयत्न करतायत, धाव चोरण्याचा प्रयत्न करतायत, धाव चोरण्याचा प्रयत्न. जेपी पुन्हा एकदा नवीन करण्याचा प्रयत्न, तेवढाच अटीतटीचं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. राजा बॉलिंग राजेश काळे गुणफलक सांगायचे, राजेश काळे गुणफलक सांगायचे.
तुझ्या खेळणारा असून पण त्याला बॉल मारायला नाही पाहिजे.
मंदार यांच्याकडून फक्त सात धावांची आवश्यकता असेल.
ते एक एक झाला असता. इकडे तिकडे नाही मारायचा, इथे तिथेच प्लेट करायचा.
पाहूया गोलंदाजीसाठी करतात का? विजय होण्यासाठी मात्र सात धावांची आवश्यकता असेल. शेवटचं षटक असेल.
आता एक
पाहूया हे समीकरण सोडवतात का मंदार गिरकर. साहिल कोकरे यांचा चेंडू, चेंडू मात्र सीमारेषेबाहेर. सुधीर कोकरे यांच्याकडून कशाला क्षेत्ररक्षण पाहायला मिळालंय.
कोण खेळ?
राजेश काळे गुणफलक सांगायचे.
अरे प्लेट कर, प्लेट कर. प्लेट कर.
एकनाथ कोकरे विशाल संघाकडून गोल. साहिल कोकरे यांचा चेंडू पाहूया, सुंदर असा काढला चेंडू या ठिकाणी मात्र घसरले.
ए नाही रे नाही, not out आहे, not out आहे.
पुन्हा एकदा तोच प्रयत्न, एक एक धाव चोरण्याचा, एक धाव मात्र निश्चित घेतले.
तो
तर मित्रांनो, कुंभारवाडी संघ हा चॅम्पियन झालेला आहे दोस्ती लीगचा आणि चॅम्पियन झालेल्या संघाचं हार्दिक अभिनंदन आणि पराभूत झालेल्या संघाचाही हार्दिक अभिनंदन. आता बक्षीस वितरण समारंभ चालू होतोय, तर बघूया.
अरे चेक आहे तो चेक.
तर दादा, आज आपली दोस्ती लीग ही चांगल्या पद्धतीने पार पडली, त्याच्याबद्दल तुमचं मत सांगा. लीग भरवायचे आहेत तर तुमचं मत कसं वाटेल?
मैत्री परिवारतर्फे आज दिनांक एकोणतीस अठ्ठावीस गावाची मस्त सामने झाले. सर्वांनी दोन दोन तीन तीन सामने खेळले. तीन वाडीमध्ये आपण खेळला, कुंभारवाडी, धनगरवाडी, माईनवाडी आणि कोकरेवाडी. सर्वांनी चांगला प्रतिसाद दिला, मस्त गेम झाले, मस्त एन्जॉय केला आणि पाऊस मस्त आहे, खूप मुलं एन्जॉय करतायत. असंच पुढे यापुढे बी तरी होईल, चालते.
पहिल्यांदा एन्जॉय केला,
हा, फर्स्ट
मित्र परिवार
पहिल्यांदाच भरून.
टाइम एन्जॉय केलाय जबरदस्त.
दोस्ती लीग.